मध्य रेल्वे आरपीएफच्या वतीने ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत हरवलेल्या मुलांची सुटका तसंच ऑपरेशन अमानत अंतर्गत प्रवाशांचे हरवलेले सामान परत मिळवून देण्यात आलं.
मध्य रेल्वेचे आरपीएफ कर्मचारी विविध भूमिका सध्या पार पाडत आहेत. ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत हरवलेल्या मुलांची सुटका करणं, ऑपरेशन अमानत अंतर्गत प्रवाशांचे हरवलेले सामान परत मिळवून देणं अशा प्रकारच्या भूमिका ते पार पाडत आहेत. दरम्यान रेल्वे संरक्षण दलाला रेल्वे मालमत्ता, प्रवासी क्षेत्र आणि प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत मुलांना वाचवण्याची जबाबदारीही ते पार पाडत आहेत. दरम्यान जानेवारी ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत एकूण एक हजार नव्याण्णव मुलांची सुटका केली आहे. यामध्ये चाइल्ड लाईन सारख्या स्वयंसेवी संस्थेच्या मदतीनं त्यांच्या पालकांशी पुनर्मिलन करून देण्यात आलं आहे. ऑपरेशन अमानत अंतर्गत आरपीएफनं गरजू प्रवाशांना मदत करणं तसंच मोबाईल फोन, लॅपटॉप, दागिने, रोख रक्कम यासारख्या मौल्यवान वस्तू परत करणं आणि प्रवाशांच्या मागं राहिलेल्या वस्तू परत करणं हे कार्य केलं आहे. या अंतर्गत आरपीएफनं पाच पूर्णांक बावीस कोटी रुपये मूल्यांच्या प्रवाशांच्या एक हजार चारशे एक्क्याण्णव वस्तू पुनर्प्राप्त केल्या आहेत. त्यापैकी त्रेचाळीस कोटी बहात्तर लाख रुपये किमतीच्या एकशे सत्तावन्न वस्तू पुनर्प्राप्त करण्यात आल्या आहेत. यामध्ये bag, mobile phone, purse, laptop आणि इतर मौल्यवान वस्तूंचा समावेश आहे.